घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या मतदानाला सकाळपासून सुरुवात झाली असून पोलीस प्रशासन सतर्क असल्याचे पाहायला मिळत आहे. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मोहन दहिकर आपल्या पथकासह कणकवलीत दाखल झाले असून साऱ्या निवडणूक प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहेत. सोबतच ड्रोनच्या माध्यमातून निवडणूक आयोगाचा तिसरा डोळा कार्यान्वित झाला असून निवडणूक केंद्र आणि आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवून आहे. निवडणूक प्रक्रियेला कुठेही गालबोट लागता नये यासाठी निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासन सतर्क असल्याचे पाहायला मिळत आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.